तुम्ही देहमनाच्या भोवऱ्यात सापडले आहात. इथे ऐकलेले कळले असे जर वाटत असेल तर तुझ्याकरिता तू काय आहेस म्हणून तुला वाटते. हे शरीर पंचभूतांचे आहे. त्यात असलेला आवाज वायू आणि आकाश यांचा आहे. जर तुला हे कळेल तर तुझी सुखदुःखे संपली. पण कोणतीही सवय सुटत नाही. कायेच्या ओळखीची सवयही तशीच सुटत नाही. ती सुटली की काम झाले. दृश्य निर्माण होते, अदृश्य होते. टिकाऊ काही नाही म्हणून त्याला माया म्हणतात. तू असलेले ज्ञान हा पण अग्नी आहे. तो अन्नरसावर अवलंबून आहे. जसे पेटत्या उदबत्तीतील अग्नी त्या काडीच्या मसाल्यावर अवलंबून असतो. केवळ कायेच्या सवयीमुळे तुमची ही स्थिती आहे हे जाणायचे आहे. पेटत्या अगरबत्तीचा मसाला संपला की अग्नी मेला काय? तो विझला म्हणजे जिथल्या तिथे अदृश्य झाला. तो स्वर्गात पाताळात गेला काय? ज्ञाता ज्ञान झाल्यावर उन्मनी अवस्थेत असतो. ती झोपही नसते व जागाही नसते. जोपर्यंत तुम्ही शांत झाले नाही तोपर्यंत हा उन्मनीचा अनुभव नाही. स्वप्नावस्था आणि उन्मनी यात फरक काय? स्वप्नामध्ये तुम्ही व्यवहारात असता, उन्मनीमध्ये तुम्ही द्रष्टा असता. वृत्ती ज्ञान संपल्यावर फक्त वृत्त ज्ञान राहते. त्या अवस्थेत निवांत दिव्याच्या ज्योतीसारखी अवस्था असते. त्यावेळी मन नसते, विचार नसतात, केवळ आपण आहोत एवढीच जाणीव असते. sadhana वगैरे हा वृत्तीचा दिलेला अभ्यास आहे. आपले ओळखीचे प्रमाण देह आहे, हे गेले की बाकी सर्व राहिले तरी चालेल. मग त्यालाच ईश्वर किंवा ब्रह्म म्हणतात. प्राण जाणार कुठे? ज्ञान हा गुण आहे, तो जाणार कुठे? मग परमतत्वाकडे प्रयत्न करून जाणार काय? जे जशीच्या तसे आहे व तसेच राहा. आता तुम्हाला जे स्फुरण होणार ते पंचभूतातूनच होऊन पंचभूतातच जाणार आहे. देहमनाची जाणीव नसताना प्रश्न उद्भवतात काय? तुम्हाला विचार येतात ते तुमचे की मनाचे? मनाचे ना, म्हणजे तुमचे नाहीत. तुमचे कोणाशी भांडण झाले ते मनाचे, तुमचे नव्हे. मनाचे भांडण तुम्ही अंगावर घेतले नाही तर ते भांडण झालेच नाही असे आहे. ब्रह्माचे ज्ञान ब्रह्माला होते, माणसाला नव्हे. माणसाला होणारही नाही. एकात्मपणे ब्रह्मात अधिष्ठित असताना बोलता येणार नाही. थोडी तरी विभक्तता यावी लागते. या विभक्ततेलाच वृत्ती असे म्हणतात. पाण्याच्या भोवऱ्यात सापडलेला माणूस नाकातोंडात पाणी जाऊन बहुधा खलास होतो. पण एखादा त्या भोवऱ्यातून खोल तळाला जातो व खालूनच भोवऱ्याच्या कक्षेबाहेर पडतो, तो वाचतो. तसेच तुम्ही देहमनाच्या भोवऱ्यात सापडले आहात. त्यासाठी खोल बुडी मारून त्याच्या बाहेर पडले पाहिजे. वृत्त, वृत्ती व निवृत्त असे तीन शब्द आहेत. वृत्त हे ब्रह्म, वृत्ती ही माया व निवृत्त हे परब्रह्म. वृत्ती म्हणजे मन, वृत्त म्हणजे जाणीव व निवृत्त म्हणजे कशाचेही साक्षीत्व नाही.
दिलेले दृष्टांत मनाची समजूत घालण्यासाठीच. वस्तूला सर्व दृष्टांतहीन असतात. वस्तूला दृष्टांत नाही. माया म्हणून आत्मप्रेम निर्माण होते व त्यातूनच पंचभूते व हे चराचर निर्माण होते. सर्व दृष्टांत पंचभूतातलेच दिले जातात. पंचभूताशिवाय आपणाला मी आहे म्हणायला आधार नाही. वस्तू म्हणून ज्याला म्हणतात तो निर्लेप असते. ज्ञान कोणाला असते असे नाही, ते देहात आपोआप निर्माण होते. पण आपण देह आहोत अशी ते स्वतःच ओळख करून घेते. महतत्व म्हणजे तिथे निर्माण झालेले आत्मप्रेम. कोणाला असे नव्हे, मूळ सत्वामध्ये एक कण असतो, तो द्रष्टा बनतो. आत्मप्रेम म्हणून आपण असल्याची जाणीव ती एक कणभर असली तरी विश्वाएवढी होते. ती आपल्या संकल्पाने वाढ घेते. सृष्टीचा उदय म्हणजे ते महतत्व उदय पावते. जाणीव हा जाणवते व जाणीव कशाची निर्माण होते याचा विरुळास कोणी विचार करतो. आपण जिवंत असल्याचे झळकते आहे हे खऱ्या साधकाला स्पष्ट दिसते. एकही शब्दाचा अनुभव नाही अशी अवस्था आली पाहिजे. मनाचे मन पण विसरून राहिले आहे ते उन्मन, जे जाणल्यामुळे मूर्खसुद्धा महात्मे होऊन त्यांची पूजा केली जाते, असे काय आहे? ज्याला महतत्व म्हणतात ते त्याने जाणले आहे. अगोदर असलेला द्रष्टा गोचर तत्वाला दिसत नाही. तुम्हाला जे जे जाणवते ते प्रियकर होऊन बसते, म्हणून ज्याला जाणवते ते लक्षातच येत नाही. सृष्टी बघायला खरी आहे, पण ती मिथ्यातील सत्य आहे. सत्यातील सत्य नव्हे. तुम्हाला लोभ आहे तो चवीचा, जे जाणवते त्याचा, पण सत्याला चव नाही, त्याच्यात अनुभव हा गुण नाही. व्यवहारासाठी अनुभव हा शब्द वापरतात. आत्मप्रेम म्हणून जे आहे ते ज्ञान आणि ज्ञान हाच गुण. या ज्ञानगुणाचा मुख्य जाणता गुणातीत आहे. जयगुरु मंत्राने आपणच ते खुश होते व गुणाचा गुणपणा दाखवून देते. तुम्ही गुण ओळखाल तेव्हा तुम्ही गुणातीत आहात हे कळेल. मन म्हणजे माया, मन म्हणजे वृत्ती. लोकांना जो संसार भयावह तोच गुरुभक्ताची सेवा करतो. ज्ञान गुण आहे तिथे शक्ती आहेच. गुणाला जाणल्यावर ती शक्ती त्याची सेवा करते. देह हा वृत्ताचा खाद्य मसाला, ते वृत्त जाणा, मग ते खुश होईल व तुमचा स्वअर्थ पूर्ण होईल. स्वतःचा अर्थ स्वतःला बिनचूक लागल्याशिवाय तुम्हाला चिरशांती लाभणार नाही. ध्यान करण्याचे कारण साहित्य आणि साधन कोण? बालपण नावाचे निर्माण झालेले ज्ञानच ना. याचा अर्थ नुकतेच सुरू झालेले आयुष्य म्हणजे बालपण. याचे कारण जाणीव ही फक्त चालू क्षणातच जाणवत असते, म्हणजे जाणीव ही क्षणाक्षणाला नित्य नवीन असते. त्या माणसाचे वय किती असू शकेल, पण त्याला जाणीवेचा अनुभव चालू क्षणात म्हणजे नुकताच येत असतो. ध्यान करणे म्हणजे जाणीवे स्थिर होणे, म्हणजे 100% वर्तमान काळात असणे. तुमचीच चिंता तुमचा छळ करत असते. तो छळ नको असेल तर ज्ञानगुणांची सेवा करा. हे ज्ञान जिथे उद्भवले तिथेच ते मावळते, कुठे जात नाही. गुरु गुरु ऐकल्यावर आतील गुरुत्व प्रसन्न होते व आपली पाळेमुळे खणून काढते.